नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज मी उपमा बनवते बघा. आणि बघा नानीची देवपूजा चालू झाली आहे करायची. वहिनी भांडे घालते ती. दिदे, तुला काय बोलायचं? नाश्ता करायला बसलोय आम्ही सगळे. दिदे, उपमा खायला ये. मी बनवलाय. तू सांग मला, सिम बंद केलं मला फोन कुठून येणार आहे? बघा आता नाश्ता वगैरे झाला आहे. काल काय एवढं रेकॉर्ड केलं नाही, कारण की काल मला दाढ बी दुखत होती, संध्याकाळी पोटात बी दुखायला लागलं, त्यामुळे जेवढं जमलं आणि व्हिडिओ बी टाकला नाही. तर दोन व्हिडिओ सोबतच टाकेल. लई दुखत होतं, अजून बी नॉर्मल दुखतंय.
असं झालं, देऊ का फेकून?
तर बघा आता जेवण वगैरे झालंय. तर बघा बारकी पूजा करते, स्वामीची पूजा मांडली. तर आम्ही मावशी आली ना कराडवाली, तर तिला आणायला चाललोय. बोल की बोल. तर बघा इकडे आबाळ किती आले, असं वाटतंय पाऊस येईल. तर नाणीची गाय बघा किती बहीण आली, मग पळत चालली.
नाही तर 12:30ची होती. तिथं कधी सांगा, माझी मावशी आली.
तर बघा माझी मावशी आली. बघा त्या दिवशी आपण गेलेलो ना कराडला, कडेगाव तिथली. उद्या किती आहे ना जत्रा आहे शिरवळची, म्हणून
मी तर गाय
चाललोय. तर तयारी करायला लागलोय. तुम्हाला स्वामींची पूजा धावते. स्वामींची पूजा त्या 11 गुरुवार पकडले ती ना, त्यामुळे ती पूजा करते. तर बारकी वहिनी घरीच आहे स्वयंपाकाला, आम्ही सगळे जाणार आहे. तर बघा यांची तयारी चालू आहे. काय करते, तयारी झाली झाली, साडी घातली. चला उरका सगळ्यांनी. ए हिचा ड्रेस आणि चिवचा ड्रेस सारखाच झाला. मग तर बघा आता आम्ही चाललोय मंदिरात सर्व.
आता आपण कुठं बसवणार तुम्हाला? मग ते हो ये आली मग तिथे नाही.
आम्ही स्वामीच्या मंदिरात आलोय. तुम्हाला दाखवते मंदिर आता. बघा मंदिर.
तुझी चप्पल घे रेश्मा.
उतर माबा काय का. तर आम्ही आहे ना भोरला आलेलो आहे. तर भोरमध्ये मंदिर आहे ही ना. कोणचं गाव आहे ग म्हणता?
भोर भोर.
बोरच ना. तर बघा मंदिर बघा, मूर्ती बघा सगळं ती छान दिसते ना, नजर लावतं.
बघितली ना किती छान आहे.
परी, परी इकडे, मी परी.
तर सद्गुरू संतवर्य योगीराज शंकरराज महाराजांचं मंदिर आहे बघा.
कुणाचं? हे कोणचं? आज जा की, आज जा की.
योगीराज नाही का शंकर महाराज, त्यांचं मंदिर आहे.
हा. पहिला उजवा पाय टाकावा रेशमा खाली. माहिती नसतं.
देवाला सगळं चालतं.
माहिती नसतं देवा लवकर मोठ.
तिथलं दर्शन घेतलं, आता इकडे जाऊया आपण. इकडं देवींचं मंदिर आहे, तुम्हाला दावते. इकडं मारुतीचं आहे, पाया पडतो. या पुढे आपण जाऊया. बघा किती मस्त केलं का नाही. तर हे करवीर निवासिनी महालक्ष्मी कोल्हापूरची ही देवी आणि ही तुळजाभवानी माता. चला पाया पडूया. आणि मधी स्वामींचं आहे मा, है ना मामा?
हा.
स्वामी आहे ना मधी?
पुढे नाही,
हे स्वामी आहे ना? हे स्वामी आहे.
मला ना मला माहिती नाही.
हा स्वामीच आहे.
स्वामीच
हा स्वामीच आहे. इकडे येडेश्वरीचं आहे. आणि कोणतं आहे? झाकून ठेवलंय, माहिती नाही, आपण विचारूया.
ए सांग ना ग.
येडेश्वरीचं आहे. बघा किती मस्त दर्शन आहे ना. आता आपण खाली बी जाऊया.
खाली जायचं का? खाली जा, जा की खाली.
हा चल जाऊया, चल ना तू. आम्हाला ते काय माहिती. बघा माणसं किती आले ते इकडं. चला आपण खाली जाऊया मंदिरात.
जरा इथं लय पायरी जायला घेऊन.
नका ग मला, चल. त्याला उचलून घे, उचलून. तेव्हा मूर्ती आहे, शिवलिंग आहे, शिवलिंगचं मंदिर आहे. शिव नमः शिव नमः शिव नमः शिव ओम नमः शिव ओम नमः शिव. चला चला सगळ्यांनी वरती.
हिला घेऊन जा, चिमीला घेऊन जा पहिले. हळूहळू जा, पडल बघा ती नीट नीट.
ये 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 तू ये.
थांब की ही आता.
हा ये.
तू जा जरा, मी जाऊ का मग?
थांब की.
तू जा.
हा जा ये.
मला दिसू द्या ग बाई.
ये.
ए पोरं बघा की.
थांब की साईड लावली.
अगं पोरं बारकी हाय की ग.
हाय की दीदी.
पोरं बारकी, थांब मला पुसू दे. बस खाली. रेशमाच्या तिकडे असेल.
कर ना ग.
लाईट लावली.
देव आहे, सांग. महादेव मूर्ती पिंड आहे.
हा.
चल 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 चल, थांबाय आता. ये वर जाऊया आता आपण. तर बघा, आता आम्ही वर आलोय सर्व आणि आता बसतो इथे. प्रसाद ना, प्रसाद कधी घ्यायचा? चालतो ना? चला मग बस. घ्या की. खायचं आहे तुला? खायचं घे घे, चल आणखी पोरीला सांग की बसतो तवर. द्या प्रसाद आण आपल्या सगळ्यांना. बघा, आता सगळे बसलोय आम्ही इथं पूजा वगैरे आरतीसाठी थांबलोय. 6 वाजले ती, 7ला आरती असते ना.
माझा फोन.
का आमचा बारका कसा पाया पडतोय. बाळा, बाळा, इकडे ये रे. पाया पडा, पाया, पाया कडा. स्वामी बाप्पा, स्वामी बाप्पा. तुझ्या भाताकडे चाललं. तर बघा, आरती झाली. तर आता बघा, सगळे प्रसाद वगैरे आरती घ्यायला लागली. मंदिरात आरतीमध्ये ना खूप छान वाटलं मला, कारण की मी कधी आरतीला गेलीच नाही आमच्या मुंबईमध्ये बी, पण इथं खूपच छान वाटलंय. तर बघा, माझ्यासंग कोण कोण आले, पोरी बसले. चला बघा, आता ह्यो पाया कसा पकडतो. 1 वर्षाचाच आहे तो.
खाली बस, खाली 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 बस.
पड, पाया पड.
खाली बस. पाय पड.
आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे घेतला, आता चाललोय आम्ही. आम्ही चाललोया खंडोबाच्या मंदिरामध्ये. चला, आपण बघूया मंदिर, देवबाप्पाचं दर्शन बी घेऊन येऊया.
आरती काय बोलते? गणपतीचं वाटतं पहिलं बोलत होते ना.
चला, त्यात बसून जातो आम्ही.
आई, बाई, टाटा. जावा तुम्ही, आम्ही
आम्हाला
तिकडे नाही, तिथं वर आहे. असं होय.
तो का मंदिरच बंद आहे, आम्ही आलोय. चला, आता पाया पडा बाहेर ना सगळ्यांनी. बघा, आता आम्ही मंदिरात काही दर्शन झालं नाही खंडोबाच्या, तर आता आम्ही निघालोय घरी सर्व. हे बघा, सगळी बसली. दादू, दादू कुठे गेला? परू कुठे गेली? ते चिंगू कुठे गेली? बघा इकडे चिंगू आणि आमची
चिंगा कुठं गेली?
आता.
भाजलंय.
घ्या सगळ्यांनी, घ्या सर्वांनी, घ्या एक एक. काय तू बी घे. हिची मम्मी नाही आली बघा, ही बी आली ती.
फुलातले बॉल पाडून गेले.
तर बघा आता निघालोय आम्ही, चाय वगैरे पिलोय. गाडी कुठं उभी राहिली आहे बघतो. रिक्षा आहे, रिक्षाच केलेला येताना आम्ही डायरेक्ट. आहे आम्ही.
नाही दिसत.
अच्छा, हात करायचा फक्त, हात करा.
बघा, शिवाजी महाराजांची अशी प्रार्थना चालली आहे. भोरमध्ये उभा आहे आम्ही. भोरमधलं कोण कोण आहे कमेंटमध्ये सांगा. तर बघा हे मंदिर काय, जवाहरलाल तरुण मंडळ
ह्याला जाते ना.
नाही आहे. मी आलो सर्व घरी, दर्शन वगैरे घेऊन आरती करू. आम्ही भाजी कुठं हवा आहे किती मस्त आहे इथे. आज कमीच हवा आहे. बाहेरच बसलोय आम्ही सगळे. कसली गार हवा सुटली आता. भाजी वगैरे खोडली, अजून जेवणाचा काही तपास नाही. मग जेवणात आता आम्ही सर्व जेवायला बसलो. या सर्वांनी जेवायला बनवली जेवणामध्ये वहिनीनं आमच्या आज स्पेशल आहे, स्पेशल जेवण. तर हे बघा, आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलेलो, तिथं भात भेटलाय, तो घेऊन आलोय. बघा आरती केली त्यांनी आता. बघा सगळी जेवायला बसली.
जेव की रे.
तर बघा आता जेवण झालं आणि बाहेर फिरते. तर कंटाळलो, बाहेर गेलेलो स्वामींच्या मंदिरात, लई थकल्या झाले आता जरा. का रात्री बी पोट दुखत होतं, रातभर जागी होती. तर आता व्हायचं लवकर झोपते. तर गुड नाईट. कसे व्हिडिओ वाटते ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा. Good night.